नवरात्रोत्सवासोबतच आजपासून बचत उत्सवाला सुरुवात झाली आहे. रविवारी देशाला संबोधन करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या बचत उत्सवाची घोषणा करत जीएसटीचे दर कमी करून गरीब, सर्वसामान्य नागरिक, त्याचबरोबर व्यापारी, उद्योजक अशा सर्वांनाच महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान आजपासून दरात बदल झाला आहेत का याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवाती झालेली आहेत आणि खरं तर आजपासून देशात बचत उत्सवाला देखील सुरुवात झालेली आहे. असं काल आपण जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधन करताना म्हटलेलं होतं. केंद्र सरकारकडून सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी अनेक बदल हे करण्यात आलेले आहेत. जी एस टी दर जे आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. मी आता नाशिकच्या रविवार कारंजा परिसरातील एका दुकानामध्ये आहेत आणि खरं तर सर्वसामान्यांशी जे काही निगडीत आहेत, रोजच्या वापरातील जे काही वस्तू आहेत, साबणं, शॅम्पू, टूथपेस्ट, बिस्किटं यावरचा जी एस टी अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलेला आहे. तसेच डेअरी प्रॉडक्ट आहेत, जे पॅकेज फूड आहेत, तूप, लोणी, चीज आणि इतर याचा हे जे खाद्यपदार्थ आहेत त्यांचा जी एस टी देखील बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात हा आलेला आहे. दरम्यान हे बदल खरं तर आजपासूनच झाले आहेत का, काय एकूण परिस्थिती हे आपण जाणून घेणार आहोत. या दुकानाचे मालक आहेत सिद्धेश संचेती, त्यांच्याशी आपण बोलूयात. सिद्धेशजी, हे बदल झाले आहेत का?
नक्कीच हे आज बदल झालेले आहे. अठरा टक्क्यावरचं जी एस टी आता पाच टक्क्यावर आलेलं आहे. कोलगेट, टूथपेस्ट, नंतर आता शॅम्पू, साबणी याच्यावर सगळे बदल अठराचे पाच टक्क्यावर आलेले आहे. आणि जे शुद्ध तूप आहे बारा टक्क्यावर जी एस टी होतं ते पाच टक्क्यावर आलेलं आहे. तर हा नक्कीच ग्राहकांना खूप मोठा फायदा होईल आणि केंद्र सरकारचं ह्या जे त्यांनी हे जी एस टी कमी करण्याचं हे जे उपक्रम केलं त्याच्यासाठी खरंच स्वागत आहे.
आजपासून हे बदल झालेत का आणि तुम्हाला व्यावसायिकांना देखील हे परवडणार आहेत सगळं काय?
नक्कीच आजपासून हे बदल झालेले आहे आणि आम्ही आता काल पूर्ण दिवस दुकान बंद ठेवून हे सगळे बदल पूर्ण सेव्ह केलेले कम्प्युटरमध्ये. तर एंड युजर कस्टमर जे आहे त्यांना हा फायदा नक्कीच मोठ्या प्रमाणात होणार आहे.
व्यावसायिकांना आहे फायदा?
व्यावसायिकांना पण फायदा आहे की जर आता आम्हाला कंपनी जे रेट लावून आणते कोलगेट वगैरे याच्यावर, तर नक्की कोलगेटचे रेट जर आता कंपनीने कमी केले तर नक्की आम्ही पण ते एंड युजरला ते सेम रेट पुढे प्रोव्हाइड करू, तर तो कस्टमरला नक्कीच फायदा राहील आणि आम्हाला पण फायदा राहील त्या गोष्टी. नक्कीच सरकारला एक विनंती आहे की जे लूज डाळींना आज काही जी एस टी नाही आहे ते पण एक आवश्यकच वस्तू आहे डे टू डे लाईफमध्ये. तर त्या जी एस टी त्याच्यावर एक किलोला त्यांनी पाच टक्के जी एस टी लावली पण त्या डाळी वगैरेवर, तर ते जर ते पण काढण्यात आलं तर कस्टमरला अजून मोठा फायदा खूप मोठा होईल या गोष्टींमध्ये.
एकंदरीतच आपण बघत आहोत की आजपासूनच हे बदल हे झालेले आहेत आणि निश्चितच सर्वसामान्य नागरिक असेल, ग्राहक असेल, यासोबत व्यावसायिकांना देखील हे परवडणार आहेत अशाच भावना हे व्यावसायिक बोलून हे दाखवत आहेत. एकंदरीतच आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या नवरात्र उत्सवात कुठेतरी आजचे दिन हे नागरिकांवर येतील अशी सध्या अपेक्षा देखील करूयात. कॅमेरा के पारसो, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.